एक व्यक्ती सहज लाकडं गोळा करायला म्हणून जंगलात जातो. लाकडं गोळा करता करता त्याला सुटकेस हाताला लागते. कुतूहलानं ती उघडली जाते आणि त्यात अचानक एका महिलेचं कापलेलं मुंडकं सापडतं. ते बघून सुटकेस हातातून निसटते, अंगाला घाम फुटतो, भीतीनं थरकाप उडतो आणि छातीत धडकी भरते. हा किस्सा कदाचित तुम्हाला एखाद्या हॉरर सिनेमातला वाटू शकतो, पण ही घटना कोणत्या सिनेमातली किंवा कादंबरीतली नाहीये, तर ती अगदी वास्तवात घडली. पण ही घटना नेमकी कुठं घडली, ते सुटकेसमधलं मुंडकं नेमकं कोणाचं होतं आणि हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तर ही घटना आहे पालघर जिल्ह्यातल्या विरारमधली. होळीचा सण साजरा करण्यासाठी सगळे जण आजूबाजूच्या जंगलातून लाकडं गोळा करतात. त्याप्रमाणे रात्री विरार फाटा येथील Pirkunda dargahजवळ राहणारी काही लोक होळीसाठी लाकडं गोळा करायला म्हणून जवळच्या जंगलात गेले होते. तेव्हा लाकडं गोळा करताना गावकऱ्यांना एक मोठी सुटकेस सापडली. आता एवढ्या मोठ्या घनदाट जंगलात ही सुटकेस नेमकी कुठून आली या विचारानं आणि कुतूहलानं गावकऱ्यांनी ती सुटकेस उघडून बघितली, तर त्यात एका महिलेचं कापलेलं मुंडकं सापडलं. ते बघून गावकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. हा काहीतरी भूताटकीचा किंवा मर्डरचा प्रकार असावा असं म्हणून सगळ्यांनीच याबद्दलची धडकी भरली आणि ती गावकऱ्यांनी घटना स्थानिक पोलिसांच्या कानावर घातली. त्यानंतर मांडवी पोलीस स्थानकातील पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि ते मुंडकं ठेवलेली सुटकेस आपल्या ताब्यात घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. या घटनेची प्राथमिक माहितीनुसार सध्या तरी त्या सुटकेसमध्ये जे मुंडकं होतं त्या महिलेची ओळख पटलेली नाहीये. मात्र चेहरेपट्टीवरून तरी ती महिला पश्चिम बंगालची असावी असा अंदाज वर्तवला जातोय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्या महिलेची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली असावी आणि तिचा मृतदेह कोणाला सापडू नये या उद्देशानं तिचा शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांचे तुकडे करून वेगवेगळ्या ठिकाणी फेकले असावेत अशी शक्यता आता वर्तवली जाते. त्यानंतर पोलिसांकडून त्या महिलेच्या उर्वरित शरीराचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू झाले. आरोपीने महिलेच्या शरीराचा इतर भाग जंगलात इतर कुठेतरी फेकलाय का हे शोधण्यासाठी पोलिसांनी अख्खं जंगल पालथं घातलं. या तपासासाठी कलिना येथील फॉरेन्सिक तज्ज्ञांची टीम घटनास्थळी पोहोचली. पोलिसांच्या बरोबरीनं फॉरेन्सिकची टीमनं देखील या घटनेचा शोध घेतला. तेव्हा त्यांच्या हाती एका ज्वेलरी शॉपचं पाकिट सापडलं. त्या पाकिटावरील नंबरवरून पोलिसांना हत्या झालेल्या महिलेची माहिती मिळाली. शिवाय गुन्हेगार ज्या ऍक्टिवा गाडीवरून आला होता त्या गाडीचा नंबरही पोलिसांच्या हाती लागला. त्या गाडीचा आधार घेत पोलीस आरोपीपर्यंत पोहोचले आणि या घटनेचा तपास लागला. जेव्हा पोलिसांनी आरोपीला गाठलं तेव्हा आरोपी स्वतःच्या घरातच लपून बसला होता. पोलिसांनी त्या घटनेनंतर अवघ्या 24 तास जंगजंग पछाडलं आणि या हत्येचा उलगडा झाला. ही केवळ कौटुंबिक वादातून पतीने पत्नीचा खून केल्याची घटना आहे. ज्या महिलेचा खून झालाय त्या महिलेचं नाव utpala harish hippargi असून ती 51 वर्षांची आहे. तर आरोपीचं नाव harish baravaraj hippargi असून त्याचं वय 49 वर्ष एवढं आहे. यात हत्या झालेली महिला पश्चिम बंगालची असून तिचा पती आरोपी हरीश हा कर्नाटकचा आहे.
एका हॉटेलात काम करता करता या दोघांची ओळख झाली होती. पुढं त्यांच्यातल्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि 12 वर्षापूर्वी त्यांचा प्रेमविवाह झाला. त्यानंतर हे दोघेही नालासोपारा पूर्व येथील रेहमान नगरमध्ये भाड्याने राहत होते. त्यांना एक मुलगाही झाला. पण लग्नानंतर काही वर्षातच त्यांच्यात कित्येकदा वादविवाद व्हायचे, भांडणं व्हायची. पण ही नवरा बायकोमधील साधारण भांडणं असतील म्हणून सोडून दिली जायची. अशातच एक दिवस अचानक त्या पती पत्नीतील कौटुंबिक वादानं रौद्ररूप धारण केलं आणि त्या भांडणात पतीनं पत्नीची गळा चिरून हत्या केली. त्या हत्येनंतर आपल्या हातून झालेल्या गुन्ह्याची कोणाला खबर लागू नये म्हणून पतीनं पत्नीचं मुंडकं कापून सुटकेसमध्ये भरलं आणि ऍक्टिवा गाडीवरून जाऊन ती मुंडकं भरलेली सुटकेस जंगलात फेकून दिली आणि इतर अवयवांचीही अशाच प्रकारे त्यानं विल्हेवाट लावली. या घटनेनंतर संपूर्ण विरार आणि पालघर हादरलं. ऐन होळीच्या सणात इथल्या लोकांचा भीतीने थरकाप उडाला. पण या गुन्ह्यात गुन्हेगारानं कितीही हुशारीनं गुन्हा केला असला आणि तो लपवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले असले तरी त्यात मागे राहिलेल्या एका पुराव्यामुळं गुन्हेगाराचा तपास लागला. आता पोलिसांच्या तपासानंतर ही घटना कौटुंबिक वादातून घडली असल्याचं समोर येत असलं तरी यातली क्रूरता आणि गुन्हेगाराची विचित्र मानसिकता यातून ही घटना वाटते तेवढी सोपी नक्कीच नाहीये. त्यामुळं आता या हत्येचे अजून कोणकोणते नवीन पैलू बाहेर निघतील, अशा प्रकारे निर्घृण हत्या करण्याचं कारण नेमकं होतं तरी काय हे पोलीस तपासानंतर कळेलच. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.